अवतार रे बाबा.
खाली पैसे कुठे दादा? पर्समध्ये राहिले पन्नास रुपये. जा फोन पे करते मी, मला नंबर टाक.
काय
तू नको जाऊ, तू पातलंय महाग आहे प्रेम.
खत करायला माझ्यापाशी.
तर तू मोबाईल लावायचे.
हम्म जाय जाय बघ ते जायचे बघत बघत कुठे गेली तर.
मोबाईल लावायचं म्हणलं लई टाइम लागेल.
नको जाय.
दिना दी नका जाय, ऊन पडले मारण्याचं एक तर हे वय नाही.
काय
दोन वाजलेत ना, जेवण करा.
नाही
बघ ना, हे टाइम नाही कळत.
नाही नाही वाजले.
काय बघ एकदा, ॲक्युरेट दोन वाजले, ॲक्युरेट दोन.
बघ टाइम.
हम्म दोन वाजून झिरो झिरो मिनटं झाले तर.
काकाला एकदा ऐकी नुसतं काका म्हणते काका काका
हम्म. काय थोडं थोडं हाणू मग जाऊ.
हा ना हा ना काय ना हा ना.
आता जेवाय बसले मग जाय गावात. ह्या का नाही रे थोडं थोडंसं
दोन वाजले का? ऊन लय पडायला लागले रे खरंच, लय ऊन पडायला लागले बघ.
जाय. टिंग पिली लगे मै मै म्हण मै गारे गार खाल्ली या.
बघा ते गाडी घात.
एवढे पाता लावून हे अर्धे झाले की मग लोड होती.
हे बघा आमचा माल झालाय, ट्रॅक्टर नाही आलं. माल होऊन काय उपयोग आहे? तिथे घागरी ठेवायचे इथंच. तिकडल्या फडामध्ये आहे आमचं ट्रॅक्टर, पण ट्रॅक्टरचं फुटलंय ते टायर, त्या ट्रॅक्टरच मध्ये त्या छकडीचं फुटलंय टायर, त्याच्यामुळं तिकडंच आहे ती छकडी आणि ट्रॅक्टर बी झालंय आमचं सगळं माल. आणि आता म्हणते तर घरी चला, उद्याच्याला भरा. आज काय टायर फेअर नाही टाकून झालं, मग आता उद्याच्याला भरायचं. पण हे पोरगा बी कुठं जाऊन बसले की आय प्रेम भाऊ बाटली इथं ठेवली या, मग घागरे बी ठेवा का इथंच? आय प्रेम घागरे घागरे ठेवा आपल्या तिकडं, घागरे ठेवा घागरे. प्रेम एका शब्दात ते पोरग कधीच ऐकत नाही, कधीच काम. इतका रगील आहे, लय रगील आणि दंडील. तिथे ठेवायची का अशीच घागर? इथंच ठेवायची. दाजी इथंच ठेवू का? मग होते असं आता घागर झाकून. चला काय आपल्याला आता चला जायचं काय? सोन्या का असं नुसतं शर्टवर छंडाय काय? शर्ट म्हणते बघ बरं, नुसतं ते काय जर्किंग करत आहे का काय ग? उंच जर्किंग किती गार लागायला आताच.
आता ते कधी येतो या घेऊन. चला आम्ही आता घरी चलतच येणार आहे म्हणजे ट्रॅक्टर येणार आहे येणार आहे. मावळलं तरी ट्रॅक्टर नाही आला अजून. बघा मंदिर किती भारी, किती भारी आहे मंदिर. तिथे एवढ्या जाग्यात गावाकडे वाटायला ना ग, आहे का नाही? चिमकुऱ्याचे पानं, चिमकुऱ्याचे पानं आहेत, चिमकुऱ्याचे पानं. आम्हाला कुठवर चलवीत नेतात काय माहिती आता, किती लांब चलवीत नेतात. भांडणं करले काय किती म्हातारं म्हातारं. प्रेम गेला त्या का दुकानाला, त्यो दुकानाला गेलाय. म्हणलं काहीतरी घेऊन ये म्हणलं बाबा. अंडे सांगितले अंडे त्याला. चिकन फिकन तर काही नाही आज सोमवारचं म्हणलं. लेकराला लय खाऊ वाटायला लागलं म्हणून बाबा आणा म्हणलं अंडे. बसला आता आणि इथं दीदी बसली. आम्हाला काय नाही ट्रॅक्टर फिक्टर काय न्यायला येत नाही, गाडी येत नाही, काय नाही. आम्हाला आता असंच चलत जायचं आहे आता तिथपर्यंत, लय लांब आहे. ड्रायव्हरांना आलेत आम्हाला न्यायला, ड्रायव्हरांना छकडं घेऊन. हे काय का टायर पंक्चर झालं हे ते झालं पंक्चर आणि ते आणलंय नव नव. काय ड्रायव्हरांना उशीर करीत होती यायला. अबू आम्हाला साईडला सारवलं हे यायला पाहिजे आहे ना किती किती भारी वाटत.
किती भारी वाटायला लागली ती लाईट बघ, किती लाईटिंग भारी वाटायला लागली ती.
अरे असं ना आपण इकडे भटकत असावं.
हो बाई नाही ते या काय तुम्ही इकडं आहे रस्ता.
हो नाही नाही रस्ता पण ते किती लांब आहे ते.
आम्हाला इथं ड्रायव्हर आणि आता जा म्हणले चलत, आता चाले आता ड्रायव्हरांना तिकडं आणि आम्ही इकडं. आता किती लांब जायचं आम्हाला चलत हे बघा, या वाटाला सोडलं आम्हाला. काय तिथून तितक्यातच आणलंय बसवून नुसतं ट्रॅक्टर मध्ये. आता जा जणू चलत. हा, किती हिव वाजायला लागले आतापासूनच. ती गाडी कुणाची आहे ग? का गाडी नाही ती? लाईट आहे बाई. सोन्याने तरी येऊ नाही का गाडी घेऊन? किती लांब आहे तिथे, आपल्या अंधारात पडून जायला.
आता इकडून भटकायचं होतं बाई आपल्याला.
हो ते बागादारांना म्हणले आम्हाला ह्या जंगलामधून या, इकडून या जणू येतात तुम्ही एअरपोर्ट पशी. बाई अशामध्ये इमाईन आल्या किती भारी होईल ग. कसं यायना गेलं इमाईन.
किती आधी कसं
हो ते तिथं फडाया आपल्यावाला.
थोडं लांब आहे. कुठून घ्यायचं सगळं जायला मी.
हो बाई मस्त स्वयंपाक करायचा आता, खायचं पियचं झोपायचं.